सीना नदीला आलेल्या महापुरामुळे आज मोहोळ तालुक्यातील आष्टे आणि मुंडेवाडी येथील पूरग्रस्त लोकांना करकंब खत असोसिएशन यांच्या वतीने अन्नधान्य किट आणि साड्या वाटप करण्यात आल्या.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी, उजाडू दे आज साकड हे बाग, होऊ दे पहाट नवी आता. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार, एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज लावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
माग बघा.
आम्ही तिकडे दुकानाला म्हणतोय. असं का आम्ही?
ए, इकडे बघ. हा, तर मग.
इकडे बघा, इकडे बघा. एक मिनिट. तानाजी.
चला.
रख रख त्या रानातून थोड पुढे जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. सुकलेल्या भाकरीला पान संग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. झालो बरबाद जरी, बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून जाईना. अडला घास असा, का वनवास असा, पण तो ध्यास.
हो, या की. तुम्ही तर राव सगळे पाण्यात नाही कुठे आणले आम्हाला. तुम्हाला खास आमच्या गाड्यावरच लावले आम्ही.
बरं, आज आपल्या गावामध्ये आसमानी संकट गेल्या 15 दिवसापासून आपण अनुभवतोय. आपल्या गावामधली इतकं नुकसान की भविष्यात कधी कुणी ऐकूनही नव्हतं आणि कधी झालंही नाही, इतकं नुकसान झालं. गेल्या 8 दिवसापासून संपूर्ण गाव, कुटुंब, आपली गावं ना गावं आपण भयभीत स्थितीत आहोत. खाण्याचं असेल, जनावरांचं असेल, प्रचंड लोक असतील, त्यांनी मदत करायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने अनेक कंपनी आल्या असतील. आणि आज वास्तविक आता पंढरपूर तालुक्यातून करकंब येथून खत दुकानदार औषध असोसिएशन, म्हणजे त्यांच्या संपूर्ण एक त्यांच्या असोसिएशन आहे, त्यांनी की या पूरग्रस्तांना मदत द्यावून या ठिकाणी आले. निश्चितच आम्हाला या ठिकाणी ज्या आमच्या जी गावावर एवढी मोठी आपत्ती आली, त्याच्यात तुम्ही आम्हाला जे सहकार्य आणि आमच्याला जे धीर देण्याची भूमिकाही केली, त्याच्याबद्दल तुमचं आमच्या संपूर्ण ग्रामस्थाच्या वतीनं या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार. आणि विशेष म्हणजे तुम्ही केलेली मदत आयुष्यभर आमच्या स्मरणात राहील, हेही आवर्जून तुम्हाला सांगतो आणि धन्यवाद.